या गावाचे आमचे बैलजोडी यांनी बिबट्याने हल्ला केला यांच्यावर, त्याच्याबद्दल आम आमची त्यांनी मदत केली सभापतीने.
साखर बाबा घरी येतोय की न्यायला?
त्यांना धन्यवाद.
त्यांना आमच्याकडून खूप खूप धन्यवाद.
नाही.
ओके, चला किरण शेठ, चला.
राजकारणात अनेकदा मतांचा विचार करूनच लोकप्रतिनिधी काम करतात असे चित्र दिसते. मात्र खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी मतांच्या राजकारणापलीकडे जाऊन केवळ माणुसकीच्या भावनेतून तालुकाबाहेरील ऊसतोड कामगारांना मदत करून एक आदर्श घालून दिला आहे. चाळीसगाव जळगाव येथून खेड तालुक्यातील मरकळ येथे ऊस तोडणीसाठी आलेल्या कामगारांच्या शेतातील वस्तीवर गुरुवारी दिनांक एक सकाळी बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात कामगारांचे दोन बैल ठार झाले. त्यामुळे त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. या कामगारांना खेड तालुक्यातील मतदारसंघाचा कोणताही संबंध नाही. तरीही सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी मतांचा विचार न करता तात्काळ मदतीचा हात पुढे केला. त्यांच्या समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून या ऊसतोड कामगारांना आर्थिक मदत देण्यात आली. सभापती स्वतः कामगारांच्या वस्तीवर पोहोचले, बिबट्या हल्ल्याची पाहणी केली, नुकसानीची माहिती घेतली आणि भयभीत कामगारांना धीर दिला. सध्या सभापती शिंदे पाटील अनेक आघाड्यांवर व्यग्र आहेत. बाजार समितीच्या राजगुरुनगर येथील आवारात कांदा लिलावाचे उद्घाटन, दशक्रिया विधीसाठी उपस्थिती, जनसंपर्क तसेच पिंपळगावतर्फे खेड मरकळ जिल्हा परिषद गटात उमेदवारीसाठी प्रचार अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळत असतानाही त्यांनी या कामगारांच्या दुःखाकडे दुर्लक्ष केले नाही. या माणुसकीपूर्ण कृतीचे मरकळ परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. मतांच्या राजकारणापलीकडे माणुसकी जपणाऱ्या सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांच्याबद्दल नागरिकांमधून कौतुक होत असून समाधान व्यक्त होत आहे.
अशी दुर्दैवी घटना त्या ऊसतोड मजूर कामगारांच्या बाबतीमध्ये घडलेली आहे की हातावरचं पोट असलेले ही सगळे कामगार मंडळी आणि ज्या ज्याचा आधार घेऊन चालायची ती बैलजोडी, ती बैलजोडीच खरं तर बिबट्याने त्या ठिकाणी खाल्लेली आहे. आणि या तालुक्याच्या बाजार समितीत सभापती या नात्यानं मी पहिल्या दिवशी भूमिका सभापती आल्यानंतर जाहीर केलेली आहे की खेड तालुक्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यावरती, शेतकऱ्याच्या कुटुंबासंदर्भामध्ये किंबहुना शेती बैलगाडा ह्या संदर्भामध्ये कुठेही ज्यावेळेस प्रसंग काय घडल, एखाद्या शेतकऱ्याची वळ वळे जळू द्या, एखाद्या शेतकऱ्याचं काही आर्थिक नुकसान होऊ द्या, बैलगोठ्याला त्या ठिकाणी काय होऊ द्या किंवा एखाद्या शेतकऱ्याचं अचानकपणानं जनावर त्या ठिकाणी जाऊ द्या, त्याला मदत करायचं काम या तालुक्याच्या बाजार सभापती या नात्यानं मी त्या ठिकाणी मनापासून करतोय. आणि आज देखील हे काय माझे मतदार नाहीत, तर हे काय माझ्या मतदानासाठी मी करत नाही, पण मानवता आणि माणुसकी या भूमिकेतनं ही सगळी चाळीसगावची मंडळी आहे. तर आज त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान त्या ठिकाणी बैलजोडीचं झालंय. मानवतेच्या दृष्टीनं या तालुक्याचा ऊस तोडायला त्या ठिकाणी आले होत्या, त्यामुळे या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची त्यांची बांधिलकी आहे आणि माझी बांधिलकी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची आहे. म्हणून खऱ्या अर्थानं माझ्या समर्थ फाउंडेशनच्या वतीनं फुलना फुलाची पाकळी त्याचं नुकसान संपूर्णपणे भरून येणार नाही, तर त्या कुटुंबाला एक आर्थिक आधार आणि भविष्यामध्ये बैलजोडी खरेदी करण्यासंदर्भात काहीतरी आर्थिक आधार असावा म्हणून माझ्या समर्थ फाउंडेशनच्या वतीनं त्यांना मदत या ठिकाणी मी जाहीर करतोय. आणि ती मदत किरण शेठ आपण त्यांच्याकडे त्या ठिकाणी सुपूर्त करूया. आणि भविष्यात देखील जेव्हा जेव्हा घटना घडतील त्या त्यावेळी मी माझ्या समर्थ फाउंडेशनच्या वतीनं समर्थपणानं मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. मी हे फक्त निवडणूक किंवा निवडणुकीच्या पुरतं माझं राजकारण नाही, ही काय माझे मतदार नाहीत, परंतु मानवता माणुसकी याच्यापेक्षा मोठी आहे आणि ती भूमिका माझी भावना आज या ठिकाणी आहे. आणि भविष्यात देखील असा कुठेही प्रसंग त्या ठिकाणी घडला तर त्या ठिकाणी मदत करण्याचं काम या तालुक्याच्या बाजार समिती सभापती या नात्यानं माझं निश्चितपणे नैतिक ती माझी जबाबदारी आहे आणि ती मी त्या ठिकाणी पार करणार आहे.
ते त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने त्यांनी खरोखर तर शेतकऱ्यांसाठी समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून खेड तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी जे जनावरांना चारा पाणी पोचवण्याचं काम केलं, अतिशय मनापासून तळमळीने त्या ठिकाणी ते काम करत असतात. आज सुद्धा त्यांना जे घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून ते आर्थिक मदत त्या ठिकाणी या ऊसतोड मजुरांना त्या ठिकाणी करणार आहे. मी त्यांना आमच्या मरकळ ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व संपूर्ण तालुक्याच्या वतीने त्यांना मनापासून त्यांचा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.